पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील यांच्या हस्ते शिवसेना कार्यालयाचे आसोदा इथं थाटात अनावरण आणि गुलाबभाऊ यांच्या हस्ते शिवसेना सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात. ग्रामपंचायत सदस्य तुषारभाऊ महाजन, सुभाष महाजन, गिरीशभाऊ भोळे, सुनीलभाऊ पाटील, बाळकृष्ण पाटील, पिंटूभाऊ कोळी, लखन जोहारे, जीवन कोळी, उमेश पाटील, बाळू पाटील, सतीश डोळसे, चंदन बिरहाळे, संजय बिरहाळे, समाधान सोनवणे, राजू वानखडे, प्रकाश माळी, हरीश भोळे, अनिल कोळी, शरद नारखेडे, किरण माळी, भरत पाटील, नाना बारी, संजय भोळे, मोहन पाटील, ललित कोळी, दीपक माळी, संदीप नारखेडे, टिल्लू कासार, गजू सावदेकर, ज्ञानेश्वर चौधरी, गिरीश वानखडे आणि आसोदा गावचे सर्व शिवसैनिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.